पारंपरिक पद्धतीनं डाळिंबाचं उत्पादन न घेता जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लाखोंचं उत्पादन घेतलेलं आहे. टिश्यू कल्चर केलेल्या रोपांची लागवड करत या शेतकऱ्यांना आपली डाळिंब बाग रोगमुक्त केलेली आहे. पाहूया.
केळी आणि कापसासाठी प्रसिद्ध असलेल्या जळगाव जिल्ह्यात यंदा अनेक शेतकऱ्यांनी डाळिंबाची लागवड केली. त्यातीलच एक म्हणजे जामनेर तालुक्यातल्या वाकोदा गावातील प्रदीप देशमुखांचं कुटुंब. पण त्यांनी या शेतीत एक प्रयोग केलाय. आपल्या पावणे दोन एकर मुरमाड शेतीत त्यांनी टिश्यू कल्चर केलेल्या डाळिंबाची लागवड केली. गावातील जैन उद्योगाकडून या प्रयोगासाठी त्यांनी मार्गदर्शन घेतलं आणि आता ही बाग लाखोंचं उत्पन्न देणारी ठरली आहे.
मी या सगळ्या गोष्टीचा अगोदर दोन वर्ष बाग लागवडीच्या पूर्वी अभ्यास केला, सोबत जैन व्यवस्थापनाच्या संपर्कामध्ये होतो. इतर मी अजून एक दोन टिश्यू कल्चरचे बाहेरगावी बाग बघितले, त्या शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या, प्रत्यक्षात जाऊन आलो. टिश्यू कल्चरमध्ये तेल्या नावाचा मदर बोटनुसार जे मातृ वृक्ष राहतं त्याच्यातूनच तेल्याचा प्रादुर्भाव टिश्यूमध्ये कमी प्रमाणात आढळतो. मी दो जून दोन हजार चौदाला जैन टिश्यू कल्चर रोपे माझ्या शेतामध्ये लावली.
पारंपरिक डाळिंब पिकात तेल्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून आला. तो रोखण्यासाठी देशमुख यांनी टिश्यू कल्चर केलेल्या भगवा जातीच्या डाळिंबाची लागवड केली. गरजेनुसार पाणी, सेंद्रिय आणि विद्राव्य खतांची योग्य मात्रा यामुळे ही बाग बहरून आली. सुरुवातीच्या काळात बागेला पंच्याहत्तर हजार रुपये खर्च आला. पहिल्याच काढणीत एक लाखांचा निव्वळ नफा त्यांना मिळालाय. यंदाच्या काढणीतही पाच लाखांपर्यंतचा नफा मिळण्याचा तज्ज्ञांचा अंदाज आहे.
तर पहिला बाग झाल्यानंतर माझ्या बागावर कमीत कमी पावणे दोनशे कॅरेट माल निघाला, पावणे दोनशे कॅरेट. आणि एका पूर्ण लागवडीपासून तर मटेरियलपर्यंत सर्व खताचे नियोजन पंच्याहत्तर रुपये खर्च झाला आणि एक लाख रुपये नफा पहिल्याच वर्षी मला राहिला. त्यामुळे मी दुसऱ्या वर्षी बागाचं नियोजन केलं. तर यावर्षी माझा बाग म्हणजे कमीत कमी पाचशे कॅरेट निघेल आणि पन्नासच्या भावाप्रमाणे पाच एक लाख रुपये होतील अशी मला खात्री आहे.
टिश्यू कल्चर रोपांमध्ये रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता कमी असते. मात्र तरीही रोपांच्या लागवडीनंतर खत, पाणी, फवारणी आणि छाटणी यांचं योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. या पिकाला दर आठ दिवसाला ठिबक सिंचनाद्वारे तीन एकोणीस युरिया आणि बारा एकसष्ट झिरो यासारखी विद्राव्य खतं देण्याचा सल्ला कृषी तज्ज्ञ देतात.
टिश्यू कल्चरच्या डाळिंबाच्या बागेचं वैशिष्ट्य असं, जी काही रोपं आपण बनवतो, ही रोपं रोपं बनवताना जी काही आम्ही पेशी वापरतो, टिश्यू वापरतो, प्रत्येक टिश्यूचा आम्ही बॅक्टेरिया इंडेक्सिंग आम्ही करतो. प्रत्येक पेशीचं बॅक्टेरिया इंडेक्सिंग केल्यामुळे ते रोप शंभर टक्के तेल या मुक्त रोप तयार बनतं. टिश्यू कल्चरच्या डाळिंबाच्या बाग लावताना आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा बागेमध्ये तेलाची झाडं लावलेली असता कामा नये. या बागेला आपण दोन लॅटरल वापरले वापरले ठिबक सिंचनाच्या दोन नळ्या वापरलेल्या आहेत, गादी वाफा तयार केलेला आहे आणि पूर्ण पाण्याचं व्यवस्थापन आणि खतांचं व्यवस्थापन आपण ठिबक सिंचनच्या पद्धतीमधूनच केलेलं आहे. पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थेनुसार खतांचं आपण व्यवस्थापन केलं असल्यामुळे आपल्याला साईज आपल्याला चांगली मिळाली, आकर्षक मिळालेली, रंग पण चांगला मिळालेला आहे.
पारंपरिक पद्धतीनं डाळिंब उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना बदलत्या हवामानाचा जबर फटका बसला. मात्र देशमुखांच्या पिकावर त्याचा फारसा परिणाम झाला नाही. देशमुखांच्या डाळिंब बागेची ख्याती जिल्ह्यात सर्वदूर पसरली आहे. वेगवेगळ्या भागातून शेतकरी त्यांच्या बागेला भेट देण्यासाठी येत आहेत.
मागच्याच का काही काळामध्ये पळसखेडा येथील पंच्याऐंशी एकर जी शेती होती ती पूर्ण डाळिंबाची होती, परंतु ती पूर्वीचं जे होतं त्या ठिकाणी ते रोपं, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ती बाग काढावी लागली होती. परंतु आजचे शेतकरी जे आहे प्रदीप देशमुख यांचं हे आदर्श उदाहरण आपल्या समोर ठेवता येईल.
मी आतापर्यंत बरेच बगीचे ब बघितले, परंतु आतापर्यंत कोणत्याही बगीच्यामध्ये मला अशी साईज आणि असा माल कुठेही दिसलेला नाही. तरी प्रत्येक शेतकऱ्यानं डाळिंब लावायला काही हरकत नाही आणि ज्याला कोणाला जर बघायचं असेल तर त्यांनी इथे शेतीवर येऊन डाळिंब बघायला काही हरकत नाही.
पारंपरिक पद्धतीला सोडून शेतीत नवनवे प्रयोग करत राहण्याने फायदाच होतो. आपल्या शेतीतून देशमुखांनी हेच सिद्ध केलंय. टिश्यू कल्चर केलेल्या डाळिंबांची ही बाग शेतकऱ्यांसाठी उदाहरण ठरली आहे. जळगावहून चंद्रशेखर नेवेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.